श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या डॉक्टर बापूजी साळुंखे इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमध्ये तीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर या कालावधीत आंतरराष्ट्रीय परिषद होणार आहे. विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी पत्रकार परिषदेत त्याबद्दलची माहिती दिली. Blockchain distributed systems and security या विषयावर होणाऱ्या परिषदेत अमेरिका, जपान, सौदी अरेबिया आणि भारतातील नामांकित विद्यापीठातील संशोधकांचे दोनशे दहा शोधनिबंध सादर होणार आहेत. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या डॉक्टर बापूजी साळुंखे इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंगच्या वतीनं तीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर या कालावधीत आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं आहे. Blockchain distributed systems and security या विषयावर ही परिषद होणार आहे, अशी माहिती विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. Institute of Electrical and Electronics Engineers या जगप्रसिद्ध तांत्रिक व्यावसायिक संस्थेच्या माध्यमातून ही परिषद होत आहे. दक्षिण महाराष्ट्रात अशा पद्धतीची ही पहिलीच आंतरराष्ट्रीय परिषद आहे. जपान, अमेरिका, सौदी अरेबिया या देशासह भारतातील नामांकित विद्यापीठातील आणि तंत्रज्ञान संस्थांमधील संशोधकांचे दोनशे दहा शोधनिबंध या परिषदेत सादर होतील. राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होईल. जपानच्या सुरक्षा मंत्रालयातील वैभव मेहता, ऑस्ट्रेलियातील कर्नेट विद्यापीठातील शास्त्रज्ञ डॉक्टर विद्यासागर पोद्दार यांचं या परिषदेत मार्गदर्शन मिळणार आहे. तसंच बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे कुलगुरू कारभारी काळे, डेक्कन एज्युकेशनचे राजेश इंगळे, प्राचार्य अभयकुमार साळुंखे, शुभांगी गावडे यांचंही मार्गदर्शन मिळणार आहे, अशी माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेला प्राचार्य विरेन भिरडी, सुहास सपाटे, अमित आवाड उपस्थित होते.